तर वाचाल तर खरोखर तुम्ही वाचाल. तर अजून काही पाठवलं होतं, इव्हन मी ह्याचंही पाठवलं होतं, डीमॅटचं, झिरोधाचंही पाठवलं होतं. चांगलं आहे, इझी ऑपरेट करायला. त्यानंतर मला वाटतं बुलिनचं ॲपचं लोगो पाठवला होता, काही व्हिडिओची लिंक पाठवली होती, जे असे व्हिडिओ असे शूट केलेले होते माझे माझ्या ऑफिसमध्ये, त्याचीही पाठवली होती. केलं असेल तर ठीक आहे, आज करा संध्याकाळी गेल्यानंतर. ओके, तुम्ही अभ्यास केला आहे असं गृहीत धरून मी पुढे जाऊ का रिव्हिजन करू?
हो.
रिव्हिजनची आवश्यकता आहे? हॅलो, हो की नाही?
घ्या सर, घ्या सर, पाच मिनिटं.
घेऊन घ्या, घेऊन घ्या.
पाच मिनिटं घेऊ.
हो.
एक ओव्हरलुक करून घ्या.
बरं, काल सर्वजण आले होते ना याच्यामध्ये? असं कोण होतं ज्यांनी काल आले नाही त्यांनी आजच आलेत? कोण आहे ना सगळे? बरं ठीक आहे. पहिल्या चॅप्टरमध्ये आपण काय पाहिलं होतं? गोल्ड इंट्रोडक्शन, म्हणजे सोन्या धातू पिवळा आहे, सोन्या धातू मऊ आहे, सोन्या धातू चवहीन आहे, गंधहीन आहे आणि सोन्याला कधी गंध लागत नाही, असे पाच विधानं पाहिली होती. सोन्या धातू पृथ्वीवर सापडतो, जमिनीच्या खाली, समुद्र किनाऱ्याच्या जवळ. हं बरोबर. आपण सोन्या धातू कसा पाहिलेला आहे? करन्सी फॉर्ममध्ये पाहिलेला आहे, दागिन्याच्या स्वरूपात पाहिलेला आहे. हं अशा हां वेगवेगळ्या स्वरूपात आपण सोन्या धातू पाहतो. सोन्या धातू दोन फॉर्ममध्ये सापडतो, एक आहे ओरे फॉर्म, दुसरा आहे न्युगेट्स. दोन्हीही इम्प्युअर गोल्डमध्ये सोन्या धातू सापडतो. त्यानंतर आपण त्याचं पुढे शुद्ध धातूमध्ये रूपांतर करतो. शुद्ध शुद्ध सोने म्हणजे काय? ज्या सोन्यामध्ये, ज्या मेटलमध्ये ज्या मेटलमध्ये सोन्याची मात्रा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के असते त्याला शुद्ध सोने असं म्हणतात.
सर, एक कॉल येऊन राहिला.
आणि ज्यावेळी शुद्ध सोन्यामध्ये ज्यावेळी अदर मेटल मिक्स केलं जाते त्यावेळी त्याचं रूपांतर कॅरेट गोल्डमध्ये होतं. बरोबर, ठीक आहे. नंतर एक पाहिलं होतं स्टँडर्ड गोल्ड. ज्या मेटलमध्ये सोन्याची मात्रा नव्याण्णव पॉईंट नाईन फाईव्ह पर्सेंट असते त्याला स्टँडर्ड गोल्ड असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर आपण पाच फॉर्म्युले पाहिले होते. कोण सांगेल पहिला फॉर्म्युला? परीक्षेत आलेले आहेत ना उद्या, उद्या नोटबुक तुम्हाला रेफर करायला मिळणार नाही. पाच फॉर्म्युले कोण सांगेल? मी बक्षीस देईन त्यांना. पाचही फॉर्म्युले सांगायचे, चुकले तरी चालतील. किती वेळा आपल्याला चार पाच वेळा रिव्हिजन केलं होतं आणि चौदा मार्काला पेपर प्रश्न आलाय उद्याच्या पेपरमध्ये. उद्या कदाचित मला वाटतं अकरा बाराला पेपर चालू होईल.
पहिला फॉर्म्युला, सोन्याच्या दागिन्यामध्ये असलेलं शुद्ध सोन्याचं प्रमाण बरोबर कॅरेट भागिले चोवीस गुणिले शंभर, हा पहिला फॉर्म्युला. दुसरा formula one carat is equal to four point one six seven percent, बरोबर. तिसरा फॉर्म्युला, जर तुम्हाला टंच माहिती असेल, टनचं प्रमाण, तर कॅरेट कसं काढायचं, तर कॅरेट is equal to टनचं प्रमाण गुणिले चोवीस भागिले शंभर, किंवा फायनान्सचं प्रमाण माहिती असेल तर फायनान्स पर्सेंटेज गुणिले चोवीस भागिले शंभर. जर फायनान्स माहिती असेल तर carat is equal to fineness गुणिले चोवीस भागिले एक हजार. आणि शेवटचा फॉर्म्युला पाहिला होता घट, तर सोन्याच्या दागिन्यामध्ये असलेली घट कशी काढायची, तर शंभर वजा कंसामध्ये कॅरेट भागिले चोवीस गुणिले शंभर कंस पूर्ण, असे पाच फॉर्म्युले. चौदा मार्काला प्रश्न आलेला आहे. नंतर गेलो आपण मेटलमध्ये, बरोबर. कारण मेटलकडे जाण्याच्या अगोदर एक पहिला व्हिडिओ बघितला होता अमिताभ बच्चन यांचा, की प्रशिक्षण जीवनामध्ये किती महत्वाचं आहे, शिक्षण किती महत्वाचं आहे. एक वाक्य सांगतो, काळजीपूर्वक ऐका. Academic education is important, academic education is important, very necessary, but not sufficient in present scenario. जे तुम्ही आम्ही हे घेतलेलं आहे शिक्षण, दहावी बारावी ग्रॅज्युएशन मास्टर डिग्री, हे शिक्षण गरजेचं आहे, पण आजच्या जगामध्ये ते पुरेसं नाही आहे, म्हणून प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. आता हा शुक्रवारी प्रोग्राम संपला की परत मी स्वतःलाच प्रशिक्षण घेण्यासाठी दोन दिवस लोणावळ्यामध्ये जाणार आहे. जसं मी तुम्हाला प्रशिक्षण देतो तसं मी सुद्धा प्रशिक्षण नेहमी घेत असतो. परत मार्चमध्ये मी पाच दिवसाचं प्रशिक्षण घेण्यासाठी मुंबईला चाललेलो आहे, मला घेण्यासाठी, आणि त्याची फी एका व्यक्तीची पस्तीस हजार आहे. इथं Pune मध्ये तीन वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या अगोदर साडेतीन लाख रुपये दिले एका व्यक्तीला मला शिकवण्यासाठी. काय शिकवायचं सांगितलं त्यांनी, का, का कशासाठी पैसे दिले, बिझनेस कसा करायचा, व्यवसाय कसा करायचा हे शिकवण्यासाठी त्यांनी मला माझ्याकडून साडेतीन लाख रुपये घेतले. त्या व्यक्तीचं नाव सांगतो, नेटला गुगलला कुठेही चेक करा, मनीष गुप्ता, सगळ्यात फेमस आहेत Pune मध्ये. त्यांचं ऑफिस कुठे आहे तेही सांगतो, सेनापती बापट रोडला, मराठा चेंबरच्या समोर. <laughs> त्याच्यानंतर नाशिकमध्ये एक लेडीज आहे, सेवा एज्युकेशन संस्था, पंच्याहत्तर हजार रुपये दिलेत आणि ते त्यांच्याकडून मी शिकलेलो आहे व्यवसाय कसा वाढवायचा.
इकडे बघा, जोपर्यंत आपण शिकण्यावर पैसे खर्च करत नाहीत तसं रिटर्न कसे मिळणार? सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट कोणा कुठे रिटर्न चांगले मिळतात माहिती तुम्हाला? सगळ्यात जास्त रिटर्न स्वतःवर.
शिक्षण.
गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करून, लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून इक्विटी मार्केटमध्ये रिटर्न एवढे मिळत नाहीत,
बरोबर.
दुप्पट तिप्पट नाही मिळत. जेवढे ह्याच्यावर इन्व्हेस्टमेंट कराल ना तेवढे पैसे मल्टिप्लाय होतात. म्हणून मुकेश अंबानी काय वेडा नाही आहे. आपल्या मुलांना अमेरिका, जपान, जेवढ्या वर्ल्डच्या टॉपच्या युनिव्हर्सिटी आहेत त्यांच्यामध्ये शिकायला पाठवतो. अदानींची मुलं कुठे शिकतात? वर्ल्डमधले सगळ्या टॉपच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जातात आणि करोडो रुपये फी आहे, बरोबर? आणि आपण म्हणतोय आपण नाही, आपलं मनच ऍक्सेप्ट करत नाही ते. काय वाटतं तुम्हाला, बरोबर की चूक?
बरोबर.
हा, पण एज्युकेशन महत्वाचं आहे. ठीक आहे, शक्य झालं तर तुम्ही करा किंवा तुमच्या मुलांना पाठवा, गरजेचं आहे. नंतर आपण मेटलकडे गेलो. मेटलमध्ये काय पाहिलं होतं? मेटलचे दोन प्रकार पडतात, फेरस मेटल आणि नॉन फेरस मेटल. नॉन फेरसमध्ये दोन प्रकार पडतात, प्रिसियस आणि बेस मेटल. प्रिसियसमध्ये मग gold, silver, <coughs> platinum, palladium, rhodium असे वेगवेगळे प्रिसियस धातू येतात. बेस मेटलमध्ये कोण येतं? कॉपर, निकेल, कॅडमियम वगैरे असे धातू येतात जे गोल्डला सपोर्ट करतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं त्याच्यामध्ये बायनरी. बायनरी म्हणजे काय? दोन धातू एकत्र येतात आणि ज्वेलरी बनते, गोल्ड प्लस कॉपर. ट्रिनरी, तीन धातू एकत्र येतात, गोल्ड, कॉपर, सिल्वर. आणि आता तरी आता आपण पाहिले आपण गोल्ड, सिल्वर आणि कॉपरच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक धातू मिक्स करतात, ज्याच्यामुळे सोन्याच्या दागिन्याचे कलर बदलतात, सोन्याच्या दागिन्याचे कलर बदलतात, सोन्याच्या दागिन्याची प्रॉपर्टी बदलते. त्याच्यानंतर आपण कुठं आलो? त्याच्यानंतर आपण वेट्स अँड मेजरमेंटकडे आलो, बरोबर? त्याच्यामध्ये काय पाहायचं? मिनिमम दोन किंवा तीन डिजीचा वजन काटा पाहिजे. पॉईंट झिरो झिरो ग्रॅम जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत वजन करायचं नाही. त्याच्यानंतर वजन काटा नेहमी ट्रॅस करून वजन करायचं, ह्या गोष्टी आपण पाहिल्या. अजून काय पाहिलं होतं वजन काट्यामध्ये? कॅलिब्रेशन सर्टिफिकेट्स.
कॅलिब्रेशन एक वर्ष.
आणि नंतर आपण होलमार्ककडे आलो. होलमार्कमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला काय होतं? बी एस आयचा त्रिकोण, त्यानंतर सोन्याची शुद्धता फाईननेस, त्यानंतर आलं असाइनिंग सेंटरचा लोगो, त्यानंतर इयर ऑफ मॅन्युफॅक्चरिंग आणि त्यानंतर दुकानदाराचा लोगो. नंतर इयर ऑफ मेकिंग कमी झालं आणि एकवीस जून दोन हजार एकवीसपासून H U I D code ही संस्था, ही संज्ञा अस्तित्वात आली आणि त्यापासून पुढे बी एस आयचा त्रिकोण म्हणजे लोगो, सोन्याची शुद्धता आणि कॅरेट एकत्र आणि सहा अंकी अल्फान्युमेरिक कोड. कशामध्ये बघायचं? बी I S care ॲपमध्ये. या गोष्टी आपण तिथं पाहिल्या. त्याच्यानंतर पुढे गेलो आपण <clears throat> solders पाहिले. सोल्डर किती प्रकारचे आहेत? तीन प्रकारचे आहेत, ट्रेडिशनल, कॅडियम आणि होलमार्क सोल्डर. ट्रेडिशनलमध्ये काय होतं? दागिना बावीसचा असेल तर बावीसपेक्षा कमीचा सोल्डर वापरला जात होता, ते बी ट्रेडिशनल म्हणत होतो आपण त्याला. कॅडियम म्हणजे काय की सोन्याच्या धातूच्या ऐवजी कॅडियमचा धातू वापरला जातो जॉईंटला, जेणेकरून जॉईंट चांगले व्हायचे.
ते केडीएम कशाचं असेल सर मग ते?
कॅडियम हा धातू आहे, धातू हा धातू आहे, जसं आपला कॉपर हा धातू आहे तसा हा कॅडियम नावाचा धातू आहे.
राहतोय.
फक्त याला काय बर्न केलं ना त्याच्यातून काय होतं,
गॅस गॅस
वा.
धूर येतो. हा धूर येतो असं.
सिल्वरमध्ये सिल्वरमध्ये पण मिक्स करतात ना?
हां हा मिक्स करतात ना, हे कशासाठी? डाग मारण्यासाठी. आणि ते पॉइझन असतं त्याच्यामध्ये. आणि कुणाला त्रास होतो? कारागीर जे आहेत ना त्यांना त्रास होतो.
काही वर्षानंतर.
हम्म?
काही वर्षानंतर मग त्रास होतो त्यांना.
पुढं येतो.
त्रास होतो. इवन मला तुम्हाला हेही सांगायचं आहे, पिठाच्या गिरणीमध्ये काम करणारे जे कामगार असतात त्यांनाही त्रास होतो. कोळशाच्या याच्यामध्ये खाणीमध्ये काम करतात त्यांनाही तो त्रास होतो. जास्त वेळा वेल्डिंग केल्यानंतर त्यांनाही तो त्रास होतो, कारण का वेल्डिंग रॉड जी आहे त्याच्यातून सुद्धा कार्बन तयार होतो.
केडीएम बॅन झालेला आहे ना पण सर?
बॅन झाले, आता नाही वापरत कोणी.
त्याच्याने कॅन्सर होते म्हणून.
हो हो, तरी पण काही लोक काय करतात, लपून छपून वापरतात, खरं चुकीचं आहे ना ते. आणि नंतर मग होलमार्क सोल्डर, ज्याला कॅरेट सोल्डर असं म्हणतं, की बावीसचा दागिना असेल तर बावीसचा सोल्डर वापरला जातो, अठराचा दागिना असेल तर अठराचा सोल्डर वापरला जातो. पुढे आपण गेलो आणि काय पाहिलं? मेथड्स पाहिल्या गोल्ड टेस्टिंगच्या. मेथड्स कोणते? दोन, डिस्ट्रक्टिव्ह, नॉन डिस्ट्रक्टिव्ह. डिस्ट्रक्टिव्ह आपल्याला वापरायचे नाहीत, कारण का आपण व्हॅल्युएशनसाठी बँकेला अप्लाय केलं आहे, त्यामुळे दागिना परत तो जसा आहे तसा ग्राहकाला परत करायचा असतो. त्यामुळे नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंगच दागिन्याचं करावं लागतं. म्हणून आपण कसोटीचा किंवा एक्सरे फ्लोरन्स स्पेक्ट्रोमेट्रीचा वापर करून, एक्स आर एफ मशीनचा वापर करून सरफेस टेस्ट करून दागिन्याचं टेस्टिंग अँड व्हॅल्युएशन करून द्यायचं असतं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टेस्ट पाहिल्या. एक आहे soundness test, magnet test, electricity test, त्याच्यानंतर कसोटी टेस्ट, अजून कुठली टेस्ट होती, डेन्सिटी टेस्ट, I ग आय हां आयग्लास टेस्ट, अशा वेगवेगळ्या टेस्ट आहेत. आणि कसोटीमध्ये आपण काय पाहिलं होतं? कसोटीमध्ये आपण काय पाहिलं होतं की कसोटीला रबिंग करताना कसं केलं पाहिजे? रबिंग सात वेळापेक्षा जास्त घासायचं नाही, दहा ते पंधरा एम एमपेक्षा लांबी जास्त नसावी, दोन ते तीन एम एम विड्थपेक्षा जास्त नसावी, नो स्प्रेडिंग, या गोष्टी पाहिल्या होत्या. दगड कुठं असावा, कसला असावा? सॅलिग्राम जो नेपाळमध्ये सापडतोय तो दगड असावा, जेणेकरून टेस्टिंग व्यवस्थित मिळेल आपल्याला. आणि मध्ये मग आपण ह्याचं पाहिलं होतं स्टोनचं. सोन्याच्या दागिन्यामध्ये स्टोन बसवताना दोन पद्धतीने बसवतात. एक आहे प्रॉंग सेटिंग, दुसरं आहे मर सेटिंग. प्रॉंग सेटिंग म्हणजे काय, खडा वरच्यावर बसवलेला आहे. मर सेटिंग म्हणजे काय, खडा दागिन्याच्या आतमध्ये बसवलेला आहे. आतमध्ये बसवताना फेविक्विक किंवा ॲडेसिव्ह मटेरियल वापरावं लागतं, ज्याच्यामुळे दागिना व्यवस्थित बसेल. म्हणून पाच एम एमपेक्षा खडा मोठा असेल तर एक एम एम साईज जास्त पकडा, पाच एम एमपेक्षा खडा कमी असेल तर अर्धा एम एम साईज जास्त पकडा. आणि तो थोडंसं आपण त्याच्याबद्दल डायमंडबद्दल पाहिलं होतं, चार सी, क्लॅरिटी, कलर, त्यानंतर कॅरेट, हं, अशा गोष्टी पाहिल्या होत्या. पुढे गेलो आपण आणि आपण टेस्टिंग पाहिलं होतं की सोन्याच्या सोन्याच्या मेटलवर नायट्रिक ॲसिडचा कोणताही परिणाम होत नाही. शब्द काय वापरलाय बघा, सोन्याच्या मेटलवर, सोन्याच्या दागिन्यावर म्हटलं नाही मी, सोन्याच्या मेटलवर नायट्रिक ॲसिडचा परिणाम होत नाही. सोन्याच्या दागिन्यावर नायट्रिक ॲसिडचा परिणाम होतो, कारण सोन्याच्या दागिन्यामध्ये कॉपर सिल्वर असतं म्हणून. ही कन्सेप्ट लक्षात आली. जर माझ्या दागिन्यामध्ये ब्रास आणि कॉपर असेल तर नायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर काही प्रमाणात तुम्हाला हिरवा कलर दिसेल, कारण सोन्यावर हिरवा कलर कधी येत नाही.
हिरवा कलर.
आणि जर सिल्वर असेल तर सिल्वर कसं असेल, सिल्वरवर नायट्रिक ॲसिडचा परिणाम होतो, प्लस त्याच्यामध्ये सोडियम क्लोराईड टाकल्यानंतर काय होतं, व्हाईट बबल किंवा व्हाईट कलर येतो. आणि जर्मन सिल्वर असेल, त्याच्यामध्ये मिक्सिंग असेल युरोपियन आणि जर्मन सिल्वर, तर थोडासा पोपटी कलर येतो, बरोबर. आणि कॅरेट कसं शोधायचं, जसं व्हिज्युअल इन्स्पेक्शनमध्ये जर रबिंग स्टोनवर कसोटीवर एखादा दागिना आपण रबिंग केल्यानंतर कलर जेवढा डार्क तेवढं कॅरेट जास्त असण्याची शक्यता आहे. जेवढा कलर फेंट होतो, कारण का ओरिजिनल गोल्डचा कलर कोणता आहे, yellow colour, dark yellow colour.
हम्म, ज्याला म्हणतो आपण गडद पिवळा. जेवढा गडद पिवळा तेवढं कॅरेट जास्त, जेवढा फेंट कलर होईल तेवढं कॅरेट कमी असण्याची शक्यता आहे. हा शब्द फार महत्त्वाचा, शक्यता आहे. हे व्हिज्युअल इन्स्पेक्शनसाठी चालले. जेवढी ग्रेन साईज मोठी तेवढी शक्यता आहे कॅरेट जास्त, जेवढी ग्रेन साईज बारीक म्हणजे पावडर फॉर्ममध्ये जेवढं येईल तेवढं कॅरेट कमी असण्याची जास्त शक्यता आहे. हे सगळं व्हिज्युअल इन्स्पेक्शन चाललंय आपलं. आणि ज्यावेळी आपण नायट्रिक ऍसिड टाकतो त्यावेळी आपल्याला क्लिअरिटी येते. सोन्याच्या दागिन्यावर नायट्रिक ऍसिड टाकत नाही, कसोटीवर रबिंग केल्यानंतर सोन्याचे काही कण त्या कसोटीवर घेतो आणि त्याच्यावर नायट्रिक ऍसिड टाकतो. कसोटीवर दागिना रबिंग केल्यानंतर एक किंवा दोन थेंब नायट्रिक ऍसिड टाकल्यानंतर अर्ध्या पोर्शनवर, ज्या पोर्शनमध्ये नायट्रिक ऍसिड टाकलेला आहे त्या ठिकाणी इमिजिएट रिॲक्शन व्हायला चालू होते आणि बहुतांशी भाग निघून जातो आणि अल्प प्रमाणात सोनं तिथं राहतं. म्हणजे तो दागिना सोन्याचा आहे पण त्याचं कॅरेट अठरापेक्षा कमी आहे. अशा दागिन्याचं व्हॅल्युएशन आपण करत नाहीत. पण कसोटीवर दागिना रबिंग केल्यानंतर एक किंवा दोन थेंब नायट्रिक ऍसिड टाकल्यानंतर अर्ध्या पोर्शनवर रिॲक्शन होऊन सुद्धा सोनं त्या दगडावर राहत असेल तर याचा अर्थ सोन्याचा दागिना आहे, परंतु रिॲक्शन झाली आणि तो दागिना अठरा कॅरेटचा आहे, कारण सोनं त्या स्टोनवर क्लिअर दिसत आहे, अल्प प्रमाणात सोनं निघून गेलेलं आहे. अशा गोष्टी पाहिल्या, बरोबर. काही प्रॅक्टिकली पाहिले आपण काल, बरोबर. लाखेच्या दागिन्याबद्दल पाहिलं होतं. लाखेचा दागिना जनरली बोरमाळमध्ये आपण पाहतो किंवा लक्ष्मी साज पाहतो, कोल्हापुरी साज सॉरी. तर बोरमाळमध्ये काय असतं, फक्त प्लेटिंग केलेलं असतं गोल्डचं, मग ते अठरा कॅरेट असेल. आता काही मी ऑर्नामेंट बघितलेत बोरमाळचे बावीस कॅरेटचे सुद्धा आपल्याला आढळतात. तर आपण पकडताना ते अठराच पकडायचं. याचं कारण तुम्हाला सांगतो की प्लेटिंगचा जो दागिना असतो त्याची झीज होते वापरून आणि काही प्रमाणात ते अल्प प्रमाणात आपल्याला मिळतं. त्यामुळे तीस टक्के नेट वजनाच्या गोल्ड अठरा कॅरेटचं पकडायचं आणि सत्तर टक्के लाख पकडायची नेट वजनाच्या लाखेच्या दागिन्यामध्ये, मग तो गोलाकार असेल किंवा लंबाकार असेल. आणि जर तिथं कोल्हापुरी साज असेल तर पन्नास टक्के लाख पन्नास टक्के गोल्ड, तेही अठरा कॅरेटचं दागिना जरी बावीसचा असला तरी. का आपण इथं व्हॅल्युएशन करतोय, आपण कोणाचं राईट व्हॅल्यू काढत नाही, कारण त्या दागिन्याची जबाबदारी आपली असते ॲज ए व्हॅल्युअर. जर उद्या त्याच्यात सोनं कमी मिळालं तर जबाबदार आपण आहोत त्याला. हम्म? सगळीकडे आपण डिप्रेशन पकडतो, कारण इथं सोन्याच्या दागिन्याचं आपण डिप्रेशन कधी पकडत नाही. हे जे प्लेटेड दागिने आहेत त्याची झीज होते वापरल्यानंतर, आणि तुम्ही ते पाहिलं असेल, मी तुम्हाला बोरमाळ दाखवलेली आहे, झीज झालेली आहे. त्यामुळे फक्त ही दक्षता घ्यायची आणि त्याचं डिटेल व्हॅल्युएशन आज आपण शिकणार आहोत.
त्यानंतर आठवते तुम्हाला, काल आपण याच्यावर खूप मस्त चर्चा केली होती, सोन्याचे दर कसे वाढायला लागलेत. आणि ह्याचा जर रेफरन्स तुम्ही तुमच्या दुकानामध्ये शॉपमध्ये लावला तर कदाचित तुमचा व्यवसाय वाढण्यासाठी मदत होईल. आणि लोकांना काय माहिती आहे, तुम्ही बोलता त्याच्यापेक्षा पेपरमध्ये काय दिले, फोटोमध्ये काय दिले त्याच्याकडे जास्त लक्ष असतं, बरोबर? ह्याचं कारण तुम्हाला सांगतो. कदाचित तुम्ही भगवद्गीता वाचली असेल, कुराण वाचलं असेल, बायबल वाचलं असेल किंवा कोणताही धर्मग्रंथ वाचला असेल, आज तो आठवणीत नाही आपल्या, परंतु पिक्चरच्या स्वरूपात तुम्ही रामायण ऐक पाहिलं असेल, महाभारत ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल दहा वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी, आज तुम्हाला थोडं का होईना ते आठवेल. म्हणजे पिक्चरच्या फॉर्ममध्ये आपल्याला जास्त लक्षात राहतं, बरोबर? शोले बघून मला किती वर्ष झाली, तुम्ही आता सांगा मला स्टोरी, मी सांगतो, बरोबर? किंवा एखादा पिक्चर जो तुम्हाला आवडतोय किती वर्षापूर्वी पाहिला असेल, वीस पंचवीस वर्षापूर्वी, तर तुम्ही स्टोरी सांगू शकाल व्यवस्थित. याचं कारण काय? आणि काल जे वाचलेलं ते आज सुद्धा लक्षात नाही, बरोबर? काल एवढं दिवसभर सकाळी दहा पासून संध्याकाळी आपण साडेपाच पर्यंत आपण सगळं आपल्या लक्षात राहत नाही. त्यामुळे काय करायचं, दुकानात फोटो लावा, अशी चित्र लावा आणि लोकांना कहाणी फार आवडते, ही कहाणी सांगा. आणि आपण कुणालाही फसवत नाही, हाही मुद्दा लक्षात घेऊया. एखाद्या व्यक्तीला जर बचत करायला लावणे हा काय गुन्हा आहे का? समजा त्या अनिलनं पाच लाखाचं सोनं घेतलं आणि दहा तेरा वर्षानंतर सतरा लाख ला-, झाले त्याचे, आपण काय त्याला लुबडलं का? नाही लुबडलं ना, उलट त्याचे पैसे वा-, वाढले. त्याला जर सांगितलं असतं गाडी घे म्हणून तर त्याच्या खिशातले पैसे जास्त गेले असते. मग ह्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत आपण ग्राहकाला का नाही सांगायचं? दोन गोष्टी आहेत, आपला व्यवसाय वाढेल आणि त्या व्यक्तीची बचत होईल. किती सुंदर एक्झाम्पल आहे बघा. द्याल का तुम्ही?
हो.
हं? सांगा. आणि हीच अवस्था चांदीची आहे. आणि लोक म्हणते आमच्याकडे पैसा नाही. पैसा नसू द्या, ज्या दिवशी पैसा असेल त्या दिवशी सोने आणि चांदीचे दागिने तुम्हाला स्वस्त मिळतील. बघा ना चांदीची अवस्था कशी झाली. आणि हे थांबणार नाही हा, हे असंच वाढत जाणार आहे. आणि हाही चार्ट दाखवलाय एक, ह्या चार्टवर येऊन थांबतो मी, तुम्हाला सांगतो, कोणताही बिझनेस असेल तुमचा, कोणताही व्यवसाय करत असेल, मग तो गोल्डचा असेल, सिल्वरचा असेल, डायमंडचा असेल, कोणताही व्यवसाय करत असेल, तुमच्या स्वतःचं फायनान्शियल प्लॅनिंग कुणाकडे तरी करून घ्या. एखादा डॉक्टर निवडा. डॉक्टर म्हणजे हे ह्याचा डॉक्टर नाही, फायनान्शियल प्लॅनर, त्याला आपण डॉक्टर म्हणतो.
फायनान्शियल प्लॅनिंग.
का? याचं कारण आपल्याला कल्पना नाही आहे की आपला जो पैसा आहे, तुम्ही पैसा किती कमवता याला काही अर्थ नाही. तुम्ही पैसा कसा गुंतवता आणि कसा तो मल्टिप्लाय करता त्याला जास्त महत्त्व आहे. म्हणजे पैशाने पैसा वाढला पाहिजे. अनेक लोक म्हणतात बघा, मी काम नाही केलं तरी माझ्या घरी पैसा आला पाहिजे. म्हणजे काय, ज्याला आपण ऐकतो पॅसिव्ह इन्कम.
पैसे
आता जे आपण काम करतो ते ऍक्टिव्ह इन्कम. जोपर्यंत आपण काम करणार तोपर्यंत आपल्या घरात पैसा येणार, जोपर्यंत आपलं शटर उघडणार तोपर्यंत पैसे येणार, बरोबर? कारण शटर बंद असताना पैसे येतात का?
नाही.
मग त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग करावं लागेल. आणि त्यासाठी असे वेगवेगळे ॲसेट क्लास असतील ना, त्याचा थोडासा अभ्यास करा. मी म्हणत नाही तुम्ही त्याच्यात एक्सपर्ट पाहिजे, पण थोडासा अभ्यास करा आणि त्याप्रमाणे थोडे थोडे का होईना त्याच्यामध्ये पैसे गुंतवणूक चालू करा की जेणेकरून तुमचं फ्युचर डेव्हलप होईल. त्यासाठी पुस्तकं अवेलेबल आहेत. इव्हन मी सुद्धा त्याच्यावर एक पुस्तक लिहिले, कदाचित तुम्ही बाहेर असेल बघा, तुम्हाला वाच वाचायला मिळेल. आणि ते तुमच्यासाठी पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये आहे, जी काही एम आर पी असेल ते. त्या पुस्तकामध्ये मी काय लिहिलंय की असे व्यवसाय करा की ज्याच्यामध्ये तुमचा प्रेझेन्स ना के बराबर होना चाहिए. म्हणजे तुम्ही नसला तरी तो बिझनेस चालला पाहिजे. असं होतं का तुम्ही दुकानात नाही बसला आणि दुकान चालले? जोपर्यंत तुम्ही गल्ला सोडणार नाही तोपर्यंत दुकान